मी राम मनोहर तळेकर. गेल्या आमच्या पाडाळणे गावामध्ये पारंपरिक पद्धतीने आमचे आजोबा वडील शेती करायचे, पण गेल्या पाच ते सहा वर्षापासून महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या मार्गदर्शनाने आम्ही चार सूत्री पद्धत सुरू केली. चार पस सूत्री पद्धत सुरू करताना आम्हाला फार त्रास झाला, कारण पारंपरिक पद्धतीने जी शेती केली जात होती त्याच्यातून कोणी बाहेर निघायला तयार नव्हतं. पिढ्याने पिढ्या याच्यामध्ये चालल्या होत्या. पण ह्या शेतीमधून काय फायदा होतो, आम्ही पाच ते सहा वर्षापूर्वी माझ्या स्वतःच्या शेतीमध्ये लावले, आमच्या चार पाच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लावलं आणि खरोखर जी किमया राहती, जे शेतकऱ्याचं म्हणतात ना, मातीतून सोनं पिकलं जातं, खरोखर मातीतून सोनं पिकलं गेलं आणि डबल उत्पन्न निघायला सुरुवात झाली. आणि आज जे पस्तीस चाळीस रुपये किलोनी जे तांदूळ विकलं जायचं, आज ते पासष्ट ते सत्तर रुपये किलोनी विकलं विकलं जायला लागलं. आज मला चार एकर इंद्रायणी भात आहे, मला जर साधारण जर त्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर नऊ ते दहा लाख रुपयाचं उत्पन्न आहे. जी शेती शेतकरी भात शेती का परवडत नाही म्हणून पिकवली जात होती, ती शेती पैसा म्हणून
घेतात. कशा पद्धतीने इंद्रायणीचं उत्पादन घेतलं जातं, किती एकरावर तुम्ही सध्या शेती करता?
नमस्कार. ती चाळीस किलो जे बेणं लागायचं ते आमचं पाच किलो बेणं लागलं आणि चव इतकी इतकी सुंदर चव आणि इतकं पौष्टिक लागायला लागलं का आम्ही जेव्हा मार्केटमध्ये जे पस्तीस चाळीस रुपये किलो इंद्रायणी विकलं जायचं ते आज पासष्ट राजू तळेकर असतील.
पाटील तळेकर असतात पोलीस पाटील पोलीस पाटील आम्ही शासनाच्या तुम्ही पाच मीटर पण काय तर
आम्ही शेतकऱ्यांनी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने आम्हाला सांगितलं की तुम्ही दुरी पद्धतीने पाच सेंटीमीटर बाय पाच सेंटीमीटर लागवड करा. पण आम्ही म्हटलो याच्यात काय तथ्य नाही, कारण भात शेती आम्ही निर्मळ स्वच्छ जर तांदूळ जर दिला तर शंभर टक्के ग्राहक आम्हाला भरपूर पैसे देतो. आणि ह्या पद्धतीने ह्या भागामध्ये जो बदल होत चालला आहे तो अकोले तालुक्यात बदल झाला, पाडाळणे गावात बदल झाला आणि पाडाळणे गाव indrayani hub झाला.
मी ज्या वेळेला शेती करायला लागलो तो पारंपरिक शेतीमध्ये आमच्याकडं रायभोग दोन
लागवडीखाली आहे. आता सध्या
पिकं करायचे, पण आज त्या पिकांमध्ये पावसामुळं नुकसान जास्त व्हायचं, त्यांची वाढ जादा व्हायची प्रमाणापेक्षा, पाऊस जादा राहायचा आणि त्याच्यात मग ते तोट्यात जायला लागलं. मग काही दिवसापासून आम्ही ही इंद्रायणी जात शासनाने जशी विद्यापीठाने प्रादेशिक केली त्याच्यानुसार आम्ही ती लावायला सुरुवात केली. तिच्यात उत्पन्नही डबल झालं आणि नफाही वाढत चालला आणि त्याच्या तांदळाला मागणी आमच्या गावातूनच जास्त प्रमाणात येऊ लागली.
आम्ही पारंपरिक शेतीनं.
इंद्रायणी विकलं जायचं ते आज पासष्ट सत्तर रुपये किलो विकलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का ह्या अकोले तालुक्यातील
आमचा तालुका हा पर्यटनाचा तालुका असल्यामुळं इथं भरपूर बाहेरून लोक पर्यटनासाठी येत असतात आणि जेव्हा या इंद्रायणीचं चवदार स्वादिष्ट वास बघितला जातो तेव्हा साहजिकच तांदळाची मागणी भरपूर होऊ लागली. त्यामुळं शेतकऱ्यांना उत्पन्नही आज चाळीस पन्नास रुपये जाणारा तांदूळ आज आमचा पासष्ट ते सत्तर रुपये जातो. आमच्या सर्व रस्त्याच्या कडेला हे भात तांदूळ काढून देण्याच्या गिरण्या असल्यामुळं जाणारा येणारा पर्यटक हा थांबून पाच दहा किलो पन्नास किलो आणि एकदा नेल्यानंतर तो चवदार लागल्यानंतर आज पूर्ण महाराष्ट्रातून फोन येत आहे आणि आम्हाला प्रत्यक्ष तांदूळ. आणि आम्ही काय करतो, जेव्हा अशी मागणी येते तांदूळाला त्यावेळेस स्वतः शेतकऱ्याला बोलून प्रत्यक्ष त्यांच्यासमोर तांदूळ काढून दिला जातो. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची त्याच्यात भेसळ नसते किंवा काही नसतं. आणि आम्ही गारगोटीवरून, कोल्हापूर गारगोटीवरून हातसडी टाईप गिरण आणलेली, त्याच्यामुळं बिगर पॉलिश, विशेष म्हणजे बिगर पॉलिश तांदूळ काढून दिला जातो, ज्याच्यामुळं एक लहान मुलांसाठी, वृद्ध व्यक्तींसाठी किंवा ज्यांना शुगरसाठी चालत नाही अशा व्यक्तींसाठी हा तांदूळ एक बिगर पॉलिश असल्यामुळे सर्वांसाठी चालायला लागला.
ऐका ना, तिथं बोलला असतो ना, ग्राहक आमचा इफेक्ट होतो ना. तुम्ही बोलणार का तेव्हा?
एक शॉट घेऊन टाका.